सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी गणपती साठी सजावट, घरगुती सजावट थोडक्यात मी सांगणार आहे टिप्स काही. तर समोर जे तुम्हाला दिसते स्क्रीनवर ते मी देवघर बनवलेलं आहे. त्या ह्याचं बांबूच्या अशा पट्ट्या असतात, त्या पट्ट्यापासून घरी बनवलेलं आहे. थोडंसं बनवताना वेळ लागतो, पण घरीसुद्धा छानपैकी बनवता येतं. तर त्यासाठी मी हे पट्ट्या आणलेल्या आहेत आणि त्या पट्ट्यासाठी असं देवघर बनवून घेतलेलं आहे गणपतीसाठी. त्याच्यासाठी बारीक खिळे लागतात आणि थोडंसं खिळ्या थोडंसं अवघड आहे बनवताना, पण एकदा आपण करायला बसल्यानंतर सोपं पण होतं आणि लवकर पण होतं. त्याच्यासाठी हे देवघर बनवलेलं आहे आणि ते देवघर बनवल्यामुळं गणपतीला सजावट, आपण गणपती जर आतमध्ये ठेवला तर आपल्याला देवघरच वाटतं. जसं आपण देवघरात पूजा जशी करतो सर्व देवाची, तसाच पद्धतीचं असं वाटतं. त्याच्यासाठी असं डेकोरेशनचं काही साहित्य आपल्याला जास्त आणायची गरज नाही, म्हणजे आपल्याकडे असतंच लक्ष्म्यासाठी किंवा काय घरासाठी आपण आणून ठेवलेलंच असतं. तर फुलं वगैरे किंवा झेंडूचे फुलं अशा विकत मिळतात ना प्लास्टिकच्या, तर ते प्लास्टिकच्या आणायचे ना आपण ते त्याला वरती लावू शकतो. किंवा फुलांसाठी जरी नाही करायचं नसलं आपल्याला, तर पानाचंसुद्धा आपण ओरिजिनल पानंसुद्धा आपण फांदीचे हिरवे हिरवे पानं अशा त्याला डेकोरेशन त्या लाकडी पट्टीला आपण लावू शकतो. आणि त्याच्यावर लाईटिंगची माळसुद्धा आपल्याकडे जी उपलब्ध आहे ती लाईटिंगची माळसुद्धा आपल्या आपल्या सोयीप्रमाणे किंवा आपल्या पद्धतीनं आपण तिथं लावू शकतात. लाईटिंग लावल्यानंतर खूप असं छान दिसतं हे मंदिर आणि आपल्याला असं वाटतं की आपण गणपतीच्या मंदिरामध्येच आपण गणपतीला ठेवलेलं आहे किंवा गणपतीचं एक छोटं मंदिरच आहे घरगुती असंच वाटतं. एवढं छान आहे डेकोरेशन, सजावट ती. आणि घरच्या घरी सोप्या पद्धतीनं पण आहे. ह्याला काही जास्त पैसाही खर्च होत नाही, फक्त आपल्याला वेळ द्यावा लागतो. वेळ दिला तर आपल्याला ते करता येतं. आणि मध्ये मी एक मध्ये पट्टी दाखवत आहे तुम्हाला स्क्रीनवर त्या देवघर जे बनवलं आहे त्याचं. तर तशा दोन पट्ट्या पण आपण केल्या तर त्याला एक झोपाळासुद्धा आपण बनवू शकतो. म्हणजे आपल्याला आयडिया येते त्याची. मी इथे एकच पट्टी लावली आहे, तर दोन पट्ट्या लावायच्या. दोन पट्ट्याला आपण एक सुतळी किंवा दोरीनं आपण पाळणासुद्धा गणपतीसाठी बनवू शकतो, पाळण्यात गणपतीला ठेवण्यासाठी. हे पण आयडिया खूप सुंदर आहे आणि खूप छानसुद्धा आहे. अशा पद्धतीनं मी ह्यावेळेस मी थोडंसं डेकोरेशन कमी केलेलं आहे, पण दरवेळेस थोडंसं अजून माझ्या आपल्या सोयीप्रमाणे आपण डेकोरेशन करू शकता.
तर असं आहे. ओरिजिनल फुलंसुद्धा आपण याच्यामध्ये लावू शकतो, पण ते ओरिजिनल फुलं जास्त दिवस टिकत नाहीत. ज्यांच्याकडे 1 किंवा 2 दिवसाचा गणपती आहे त्यांच्याकडे तेव्हा ते ठीक वाटतं, पण जर जास्त 10 दिवसाचं असलं तर ते फुलं थोडेसे सुकतात. त्याच्यासाठी पर्याय आपण हे जे प्लास्टिकचे फुलं असतात, झेंडूसारखेच वाटतात ओरिजिनल, तसं फुलं किंवा मोगऱ्याचे प्लास्टिकचे आता मिळत आहेत मार्केटमध्ये, तसेसुद्धा आणून आपण लावू शकतो. आणि त्याची ते फुलं खूप असं जास्त महागसुद्धा नसतात, आपल्या बजेटमध्ये असतात. त्याचंसुद्धा डेकोरेशन खूप सुंदर वाटते. एक लायटिंगची माळमध्ये टाकली, मध्ये एक समजा आपण घंटी लावली, तीसुद्धा छान वाटते. समोर आता जे समोरचा भाग दिसतं त्याला आपण फुलाचं तोरणसुद्धा बनवू शकतो आपल्या सोयीप्रमाणे किंवा आपल्या आयडियानं. अशा पद्धतीनं खूप सुंदर असं हे आणि हे कायमचं होऊन जातं. एकदा जर आपण लाकडी पट्ट्याचं केलं तर त्याला काही खराब होत नाही, काही नाही. तसंच फक्त ठेवून द्यावं लागतं आपल्याला. गणपतीचं झालं की पुढच्या वर्षीसाठी पुन्हा तयारीसाठी ते गणपतीचं जे आपण बनवलेले पट्ट्या लाकडी, तर ते तसंच ठेवून देतं, कायमस्वरूपी होतं हे. ह्याला फक्त एवढंच की आपण ह्या एका वेळेस 2-3 टिप्स मी सांगितले आहेत की नुसती लायटिंगसुद्धा आपण सोडू शकतो किंवा ते फुलंसुद्धा प्लास्टिकचे माळा लावून करू शकतो किंवा तिथे जे असे प्लास्टिकचे मल्टी कलरचे जे मिळतात बाहेर सजावटीचं सामानामध्ये मिळतात गणपतीच्या किंवा महालक्ष्मीच्या सजावटी सामान येतच बाजारात 8-15 दिवस आधी, त्याच्यामध्ये आपण आपल्या आवडीनं आणून असा ह्याच्याने आपण घर देवघर, गणपतीचं देवघर छानपैकी सजवू शकतो आणि खूप सुंदर दिसतं ते. वाटतसुद्धा नाही की ते कसं केलेलं आहे. पण फक्त पट्ट्या बनवताना थोडंसं अवघड जातं आणि थोडंसं ट्राय केलं तर सोपं पण होऊन जातं आणि कायमस्वरूपी होऊन जातं. त्याला आपल्याला दरवेळेस असं वेगळं काही करायची गरज नाही किंवा एकदा केलं की लाँग लाईफ होऊन जातं. कधीही फक्त वेगळंच की आहे, कधी एखाद्या वेळेस लायटिंगचं बनवू शकतो, कधी फुलाचं, कधी ते हे बुकेमध्ये मिळतात ह्याचे पानं, तर ते सुद्धा आपल्याला पानं कुठून आणले किंवा आपल्या घरात झाड जर असले हे झाडाचं, त्याच्यासुद्धा पानानेसुद्धा आपण ते बनवू शकतो. खूप सुंदर दिसतं ते. लायटिंगची माळा, फुलाचे असे 2-3 प्रकार मी सांगितलेले आहेत, तर त्या पद्धतीनं आपण बनवू शकतात. मला कमेंट करून नक्की सांगा की हे गणपतीची सजावट कशी वाटली, तुम्हाला आवडली का, नक्की सांगा मला. माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून.